दिनांक 5/8/2025 रोजी फिर्यादी किरण मुंडे, राहणार चिकलठाणा, हे त्यांच्या आईवडिलासह सिग्मा हॉस्पिटल येथे दवाखान्यात आले होते. त्यांनी त्यांची मोपेड कंपनीची मोपेड बाईक ही MJ sigma हॉस्पिटलमध्ये पार्किंगला लावली आणि काम झाल्यानंतर ते परत आले असता त्यांना त्यांची गाडी दिसून आली नाही, मिळून आली नाही. म्हणून त्यांनी जवाहरनगर पोलीस स्टेशन, छत्रपती संभाजीनगर येथे येऊन तक्रार दिली. त्या तक्रारीवरून जवाहरनगर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 293/25, कलम 303(2) भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपीचा शोध घेत असताना इसमनामी राहुल उर्फ पप्पू बबन राठोड, वय 22 वर्ष, राहणार बीड बायपास, छत्रपती संभाजीनगर हा मिळून आला. त्याच ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव वरीलप्रमाणे सांगितले. त्याच्याकडे गुन्ह्यातील गाडीच्या अनुषंगाने विचारपूस करता त्यांनी गाडी चोरी केल्याची कबुली दिली. त्यानुसार त्याला सदर गुन्ह्यात अटक करून माननीय न्यायालयात हजर केले असता त्याला 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आली. पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान आरोपीकडे विचारपूस केली असता आरोपींनी आणखी 6 गाड्या चोरी केली असल्याची कबुली दिली. आरोपींनी जवाहरनगर पोलीस स्टेशन, त्यापैकी आरोपीने जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून 3 गाड्या, मुकुंदवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून 1, उस्मानपुरा 1 व गेवराई बीड येथून 1 गाडी चोरी केल्याची सांगितले. सदरच्या गाड्याही आरोपीकडून जप्त करण्यात आल्या असून त्याची एकूण किंमत 2,70,000 रुपये आहे. आरोपीचा मागील गुन्ह्याचा अभिलेख पाहता त्याच्यावर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला एकूण 10 गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री प्रशांत स्वामी साहेब, माननीय पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त श्री रणजित पाटील साहेब.